नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा government job, Government of Goa, Department of ॲग्रिकल्चरमध्ये काय जागा निघालेल्या आहेत, तर चला बघूया जागा कोणत्या आहेत. नंबर 1 पोस्ट आहे ज्युनियर इंजिनियर. पेमेंट राहणार आहे लेवल 5चा आणि शिक्षण राहणार आहे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग. URची एक पोस्ट, OBCची एक, टोटल दोन. नंतर राहणार आहे नंबर 2ची पोस्ट टेक्निकल असिस्टंट. पेमेंट राहणार आहे लेवल 5चा आणि शिक्षण लागणार आहे बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजी ॲग्रिकल्चरमध्ये. URच्या दोन पोस्ट, टोटल दोन पोस्ट. नंबर 3 सॅम्पल कलेक्टर. पेमेंट राहणार आहे लेवल 4चा आणि शिक्षण लागणार आहे इंटरमिजिएट विथ the chemistry. दोन पोस्ट त्याच्यासाठी, एक आहे UR आणि एक आहे OBC. Number 3ची पोस्ट आहे ज्युनियर रिसर्च असिस्टंट. पेमेंट राहणार आहे लेवल 4चा आणि शिक्षण त्यासाठी तेच राहणार आहे, इंटरमिडिएट विथ the chemistry. URचं एक आणि STचं एक, एकूण दोन पोस्ट. 3 नंबर पोस्ट राहणार आहे लॅबोरेटरी असिस्टंट. पेमेंट लेवल 4चा आणि शिक्षण तेच राहणार आहे, इंटरमिजिएट विथ the chemistry. URचं एक पोस्ट, टोटल एकच पोस्ट. नंबर 3 आहे ट्रॅक्टर ड्रायव्हर. पेमेंट राहणार आहे लेवल 2चा आणि शिक्षण राहणार आहे 10वी पास, ड्रायव्हिंग लायसन ट्रॅक्टरचं. URचं तीन पोस्ट आहे, OBCची एक आहे आणि STची एक आहे, एकूण पाच पोस्ट. नंतर आहे पोस्ट ज्युनियर मशिनिस्ट. पेमेंट राहणार आहे लेवल 2चा. यासाठी लागणार आहे ITIचं सर्टिफिकेट. ट्रेड राहणार आहे डिझेल मेकॅनिकल आणि एक्सपिरियन्स लागणार आहे 3 वर्षाचा. URच्या चार सात पोस्ट आहे, OBCच्या चार आहे, STची दोन आहे आणि EWSच्या दोन आहे, एकूण 15 जागा आहेत. नंतर आहे लोअर डिव्हिजन क्लर्क. पेमेंट राहणार आहे लेवल 2चा. याचे शिक्षण लागणार आहे 10वी 12वी पास आणि कम्प्युटरचं नॉलेज, MSc IT. URच्या 17 post, OBCच्या 8, SCच्या 1, STच्या 6 आणि EWSच्या 3, एकूण 35 पोस्ट. नंतर आहे मल्टी टास्किंग स्टाफ, पेमेंट राहणार आहे लेवल 1चा. यासाठी शिक्षण लागणार आहे 10वी पास आणि तुम्हाला याच्यासोबत इंडस्ट्रीयल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट ऑफचं सर्टिफिकेट पण लागणार आहे. यासाठी जागा आहे URचा 31, OBCच्या 19, SCच्या 2, STच्या 11 आणि EWSच्या 5, एकूण आहे 68. टोटल वॅकन्सी आहे 132. आणि मित्रांनो, तुम्हाला हा जो फॉर्म आहे हा तुम्हाला स्वतःच्या हाताने फिलअप करायचा आहे. तर बघून घ्या, हा असा फॉर्म आहे. Name, father name, surname, date of birth, post address, pin code, तुमचं एज्युकेशन्स, एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स. आणि तुम्हाला हा फॉर्म तुमच्या हाताने फिलअप करायचा आहे आणि हा फॉर्म फिलअप करून याला डॉक्युमेंट्स आणि फोटो लावून तुम्हाला या ॲड्रेसवरती तुम्हाला पोस्ट करायचा आहे. The Director of Agriculture, Directorate of Agriculture, Kisan Bhavan, Toca, Carzhelem, Goa. आणि मित्रांनो, लास्ट डेट आहे 15 मार्च 2021. तसेच तुम्हाला हा जो फॉर्म आहे हा वेबसाईटहून तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि या वेबसाईटची जी लिंक आहे मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तसेच मित्रांनो, तुम्हाला रोजगाराच्या नवीन नवीन संधीसाठी लवकरात लवकर ह्या संधी मिळाव्यात तर माझं channel Maharashtra job news channel याला सबस्क्राईब करा. धन्यवाद.